शाहूपुरी पोलिसांकडून ३,५५,५०० रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त, तीन आरोपी ताब्यात. शाहूपुरी पोलीस ठाणे, कोल्हापूर. गुन्हा रजिस्टर नंबर 81/2024, भादवी कलम 381, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी पृथ्वीराज धैर्यशील पाटील व 29, व्यवसाय आर्किटेक्ट, राहणार प्लॉट नंबर 248, राजबंगला, रुईकल कॉलनी, कोल्हापूर यांचे सोन्याचे दागिने त्यांच्या राहत्या घरी काम करणारा रोहित महेश सावंत व त्यांचे मित्र रोहन कांबळे व जस्ती चांदणे यांनी चोरी केल्याचा संशय घेऊन वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी रोहित महेश सावंत वय 23, विचारेमाळ, सदर बाजार, कोल्हापूर, रोहन अरुण कांबळे वय 20, राहणार विचारेमाळ, सदर बाजार, कोल्हापूर, जस्ती सुधीर चांदणे वय 23, राहणार जुना बुधवारपेठ, ब्रह्मपुरी, कोल्हापूर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. आरोपी यांच्याकडून चोरीस गेलेले ३,५५,५०० रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदर चोरी ही त्यांनी लोकांची देणी भागवण्यासाठी केली असल्याचे सांगितले आहे. आरोपी हे इयत्ता 10वीपर्यंतच शिकलेले असून ते गाड्या सर्व्हिसिंगचे काम करतात. त्यातूनच त्यांची ओळख होऊन मैत्री झाली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सौ महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर अजित टिके यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अंकुश कारंडे, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, पोलीस अंमलदार मिलिंद बांगर, महेश पाटील, विकास चौगले, बाबा ढाकणे, रवी आंबेकर, लखन पाटील व शुभम संकपाळ यांनी केली आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.